नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. केंद्र सरकारनं खरीप पिकांच्या हमीभावामध्ये वाढ केली आहे. आपलं सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सगळ्या पिकांच्या हमीभावामध्ये वाढ झाली आहे. मग आता हमीभाव वाढले तर बाजारभाव वाढतील का, हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. कारण नुसता हमीभाव वाढून काही होणार नाही, तर हा हमीभाव शेतकऱ्यांच्या पदरामध्ये देखील पडायला हवा. आता सोयाबीनचं जर उदाहरण घेतलं तर सोयाबीनला गेल्या वर्षी हमीभाव होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये, परंतु प्रत्यक्षात बाजारभाव आहे चार हजार तीनशे रुपये. आता सोयाबीनचा हमीभाव पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये केला, म्हणजेच सध्याचा बाजारभाव नव्या हमीभावापेक्षा किमान एक हजार रुपयानं कमी आहे. मग या पुढच्या काळात खरंच सोयाबीनचे बाजारभाव एक हजार रुपयाने वाढणार आहेत का? दुसरं म्हणजे आपल्या कापसाचा बाजारभाव आज देखील सात हजार ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे आणि नवीन हमीभाव कापसाचा आहे आठ हजार एकशे दहा रुपये. मग कापसाचे बाजारभाव हे आठशे ते एक हजार रुपयानं वाढणार आहेत का? तुरीचा बाजारभाव आत्ताचा सात हजार रुपयांच्या दरम्यान आहे आणि नवा हमीभाव हा आठ हजार रुपये. मग तुरीचा भाव देखील एक हजार रुपयाने वाढणार आहेत का, हा खरा प्रश्न आहे. कारण सरकार हमीभाव केवळ नावापुरतं जाहीर करतं, हा आपला आजवरचा अनुभव आहे. शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा असं सरकारच्या धोरणामधून देखील दिसून येत नाही. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतीमालाचे बाजारभाव कमी राहावे हा अट्टहास सरकारचा देखील असतोच. आता आपण बघतोय की बहुतांश शेतीमालाचे बाजारभाव हा हमीभावापेक्षा कमी आहेत. आता सरकारच्या ज्या काही वेगवेगळ्या संस्था आहेत, म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या अहवालातून देखील ही बाब पुढे आलेली आहे. या अहवालामध्ये असं म्हटलंय की बहुतांश शेतीमालाचे बाजारभाव, त्यामध्ये कडधान्य आहे, तेलबी आहे, तसंच अन्नधान्य पीक आहे, या सगळ्या पिकांचे बाजारभाव हमीभावापेक्षा कमी आहे. म्हणजे हमीभाव म्हणजे जो काही मिनिमम सपोर्ट प्राइस, किमान आधारभूत किंमत आहे, ही किमान किंमत देखील शेतकऱ्यांना बाजारामध्ये मिळत नाही. मग दरवर्षी सरकार हमीभाव जाहीर करण्याचं नाटक का करतं, असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. आता जसं कापूस आणि सोयाबीनचं आहे, जसं तुरीचं आहे, तसंच इतर पिकांचं देखील आहे. आता आपण जर बघितलं तर बाजारामध्ये ज्वारी असेल, बाजरी असेल, मूग असेल, उडीद असेल, तसंच सूर्यफूल आहे, तीळ आहे, कुठल्याच पिकाला सध्या हमीभावाच्या दरम्यान भाव मिळत नाही आहे. मग सरकार हमीभाव नेमकं का जाहीर करतं? दुसरीकडे सरकारची खरेदी देखील खूपच कमी असते. सरकार गहू आणि तांदूळ जर सोडला तर इतर इतर पिकांची खरेदी केवळ नावापुरती करते. आता दोन हजार चोवीसमध्ये निवडणुका होत्या आणि सरकारनं सगळीकडे आश्वासनं देऊन ठेवली होती आणि ही आश्वासनं आपल्या अंगलट येऊ नये, शेतकऱ्यांची नाराजी वाढू नये म्हणून सरकारनं कापूस आणि सोयाबीनची काही प्रमाणात खरेदी केली. त्यातल्या त्यात कापसाची खरेदी ही जवळपास पस्तीस टक्क्यांच्या दरम्यान झाली आहे. सोयाबीनची खरेदी जवळपास वीस लाख टन झाली आहे, म्हणजे एक पंधरा ते सोळा टक्क्यांच्या दरम्यान सरकारनं खरेदी केली आहे. परंतु एकंदरीतच सरकारचं धोरण जर बघितलं, म्हणजे खरेदी केल्यानंतर सरकारचं जर धोरण बघितलं तर सरकारची इच्छा नसताना देखील खरेदी करावी लागली असंच आपल्याला दिसून येत आहे. आता कापूस जर वगळलात, म्हणजे कापसाची खरेदी सी सी आय दरवर्षी करत असतं कमी अधिक प्रमाणामध्ये, यंदाची खरेदी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, तर इतर पिकांच्या बाबतीमध्ये मात्र तसं दिसून येत नाही. म्हणजे उदाहरण जर घ्यायचं झालं तर सोयाबीनची खरेदी सरकारनं केली खरे, परंतु तरी देखील खुल्या बाजारामध्ये बहुतांशी शेतकऱ्यांना आपला माल हा हमीभावापेक्षा किमान आठशे ते हजार रुपयांना कमी दरातच विकावा लागला.
तसंच कापसाचं देखील झालं. ज्या शेतकऱ्यांना हमीभावानं कापूस विकता आला नाही त्यांना देखील कमी भावामध्ये विकावा लागला. तुरीची विक्री देखील शेतकऱ्यांना सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान विकावं लागली. तुरीचा हमीभाव आता सात हजार पाचशे पन्नास रुपये. शेजारच्या कर्नाटक सरकारनं म्हणजे राज्य सरकारनं शेतकऱ्यांना साडेचारशे रुपये बोनस दिला होता एम एस पीच्या खरेदीवर, त्यामुळे तिथं खरेदी चांगली झाली. परंतु महाराष्ट्रामध्ये तसा बोनस नव्हता, त्यामुळे आपल्याकडे खरेदी एक लाखांच्या आसपासच झालेली आहे, म्हणजे जवळपास एक लाख दहा हजार टनांच्या दरम्यान खरेदी झाल्याचं सांगितलं जात आहे. तसंच इतर पिकांच्या बाबतीमध्ये देखील आहे. आता आपण जर एकंदरीत बाजारभाव आणि हमीभावाची जर तुलना केली तर बहुतांश मालाचे बाजारभाव हे पाचशे ते हजार रुपयांनी हमीभावापेक्षा कमी आहेत. आता सरकार केवळ हमीभाव जाहीर करतं, परंतु हा हमीभाव शेतकऱ्यांना मिळेल का याची मात्र शाश्वती नाही आहे. कारण सरकारनं हमीभाव केवळ जाहीर करण्याचं ठरवलेलं आहे. हा हमीभाव शेतकऱ्यांना मिळावा अशी कुठली यंत्रणा नाही किंवा तसा कुठला कायदा नाही आहे. आता सरकार स्वतःचे पाठ थोपटून घेत आहे की आम्ही कापसाच्या हमीभावामध्ये पाचशे एकोणनव्वद रुपयांची वाढ केली आणि सोयाबीनच्या हमीभावात चारशे छत्तीस रुपयांची वाढ केली. तुरीचा हमीभाव आम्ही साडेचारशे रुपयांनी वाढवला, परंतु हा वाढलेला हमीभाव खरंच शेतकऱ्यांना मिळतो का याचं देखील थोडंसं पडताळणी सरकारनं करणं गरजेचं आहे. कारण दरवर्षी सरकार हमीभाव जाहीर करतंय, परंतु तो भाव शेतकऱ्यांना मिळत नाही. हमीभावाला आपण किमान आधारभूत किंमत म्हणतो, परंतु याला कुठलंही संरक्षण नाही. आता कडधान्याचं जर आपण बघितलं किंवा तेलबियांचं बघितलं तर खाद्यतेलाचे आयात करताना सरकार हमीभावाचा विचार करत नाही. तसंच कडधान्याचं देखील आहे, म्हणजे कडधान्याची आयात करताना सरकार हे बघत नाही की देशातला भाव हमीभावापेक्षा कमी जाणार नाही, याची सरकारला पर्वा नसते. सरकार कडधान्याची आयात खुली करून मोकळं होतं, त्यामुळं आपल्या सगळ्या शेत आपल्या सगळ्या कडधान्याचे भाव हे पडलेले आहेत. आता गेल्या वर्षभराचं जर आपण सरकारचं धोरण पाहिलं तर हरभरा असेल, तूर असेल, मूग, उडीद, मसूर या सगळ्या शेतीमालाचे भाव केवळ सरकारच्या आयात धोरणामुळे पडलेले आहेत. आता देशातलं उत्पादन गेल्या वर्षी तुरीचं कमी होतं, परंतु सरकारनं विक्रमी आयात केली, त्यामुळे भाव कमी झाले. पिवळ्या वाटाण्याची आयात देखील विक्रमी झाली व हरभऱ्याची आयात देखील विक्रमी पातळीवर आली आहे. मसूरची आयात देखील मोठ्या प्रमाणात आली आहे. या आयातीमुळे देशातले बाजारभाव हमीभावापेक्षा कमी झालेले आहे. म्हणजेच काय, तर शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा असं धोरण सरकारचंच नाही आहे. सरकारच आयात करताना किमान हमीभावाला तरी संरक्षण द्यावं याचा विचार करत नाही. आता जर सरकारनं आयात करताना किंवा कुठले धोरण ठरवताना आपल्या देशातल्या कुठल्याही शेतीमालाचे बाजारभाव हमीभावापेक्षा कमी होणार नाही असं जर धोरण आखलं तर शेतकऱ्यांना किमान हमीभाव तरी मिळेल. परंतु सरकारच याचा विचार करत नाही, मग खाजगी व्यापारी किंवा इतर काही जे संस्था आहेत त्या कशा करणार? म्हणजे सरकार केवळ हमीभाव जाहीर करतं, परंतु तो हमीभाव आपल्या शेतकऱ्यांना मिळावा याची इच्छा आपल्या खुद्द सरकारलाच दिसत नाही, असं एकूणच सरकारच्या धोरणामधून आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. आणि सरकारच्या धोरणाचं जे काही आतापर्यंत शेतकऱ्यांना फळं भोगावे लागले त्यातून हे पुढं आलेलं आहे. थोडक्यात काय, तर सरकार केवळ हमीभाव जाहीर करतं, परंतु या हमीभावाला कुठल्याही प्रकारचं संरक्षण खुद्द सरकारच देत नाही, मग खाजगी बाजार व्यवस्था नेमकी कशी देणार हा प्रश्न आहे. एकंदरीतच सरकारचं एम एस पीचं धोरण, आणि आयात धोरण याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.